वैराग पोलीस ठाणे हद्दीतील वैराग शहरातील सुवर्णलता गांधी विद्यालय येथे बॅट टच तसेच विद्यार्थ्यांना जी शालेय जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणींचे निराकरण करण्यासाठी तसेच सध्या समाजात घडत असलेल्या महिलांविषयक अन्यायकारी घटणाऱ्या घटनेबाबत माननीय पोलीस निरीक्षक मोरेसाहेब यांच्या मार्गदर्शनात निर्भया पथकातील पोलीस हेडकॉन्स्टेबल अभिजित गाटे यांनी योग्य ते मार्गदर्शन केले शाळेत येत असताना किंवा कॉलेजमध्ये येत असताना सर्वप्रथम आपल्या आई वडिलांची भावना काय असते की माझी मुलगी शाळेला शाळेला माझा मुलगा त्यांनी स्वप्न पाहिलेली असतात प्रत्येक मुलाला वाटत असत की काय व्हावं समाजामध्ये स्वतःच अस्तित्व घडवावं आपण देखील सामाजिक जीवनामध्ये कुटुंब ते आपली छप घ्यावी आणि स्वतःचं नवीन अस्तित्व निर्माण करावं या एका आशेपोटी आपण सर्वजण या ठिकाणी कॉलेजमध्ये येत असतो पुढील शिक्षण घेत असतो परंतु मला पण या ठिकाणी सांगायचं आहे की ह्या गोष्टी करत असताना आयुष्यामध्ये आपल्या स्वप्नाच्या पाठीमागे देखील आपल्या आई वडिलांचं स्वप्न दडलेलं असत हे स्वप्न फक्त आपलंच नाही तर आपल्या आई देखील स्वप्न दडलेलं असतं म्हणून ह्या ठिकाणी आल्यानंतर आपण जेव्हा जेव्हा या ठिकाणी उपस्थित आहोत त्याच्या वेळेस आपण वेळ वाया घालवत असताना आपण या ठिकाणी छान अशा फॅनच्या वातावरणामध्ये स्लॅबच्या त्या रूम मध्ये बसलेलं असताना एक वेळेस आपल्या मनामध्ये आपल्या आई वडिलांचा विचार देखील येणं तितकंच गरजेचं आहे कारण का ज्यावेळेस या ठिकाणी आपण वेळ वाया घालत असतो त्यावेळेस आपले आई वडील तिथं शेतामध्ये थोडस काभार कष्ट करून वर सूर्य आपल्याला असतो सूर्याचे चटके बसत असतात आणि खाली जमीन गरम झालेली असते त्या जमिनीच्या हाताला चटके बसत असतात तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुमच्या आई वडील तिकडे तर जमिनीचे आणि सूर्यप्रकाशाचे चटके सहन करत असतात हे विसरता कामा कामाने बाप कोण असतो मला एखादी गोष्ट नाही मिळते तरी चालत पण माझ्या मुलाला माझ्या मुलीला समाजाची प्रत्येक गोष्ट द्यायचे त्याच्यासाठी रात्रीचा दिवस करून

वय उन्हाच्या घामाच्या धारामध्ये स्वतः कष्ट करत असतो तो बाप असतो बाप कोण असतो तुमचा आधार असतो बाप कोण असतो तुमचा सावली असतो आणि बाप कोण असतो जर का विचारलं तर मी त्याला सांगत की एखाद्या मुलीचं लग्न झाल्यानंतर एका कोपऱ्यात जाऊन असा असा जो रडतो तो बाप असतो आणि बाप कोण असतो जर विचारलंच मला कोणी तर फक्त फादर्स डे सेलिब्रेट करण्यावाला लहान बाप नसतो तर त्याच्यामुळे आपले प्रत्येक दिवस साधे होत असतात तो बाप असतो आणि जर का विचारच बाप कोण असतो तर सांगत की त्याला या प्रत्येक तलावाच्या साक्षात मिळाला शाश्वत आहे की आपल्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी का तर तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी साकार करण्यासाठी तुम्ही सक्षम होण्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी करत आहेत व त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करून विश्वासानं प्रत्येक माझ्या बहिणीला त्यांनी इथे शाळेत पाठवतात माझ्या भावांना या ठिकाणी त्यांनी शाळेत पाठवतात पण या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आपली काही कर्तव्य आहेत ती कर्तव्य आपण पूर्ण केली पाहिजे आयुष्यामध्ये असंख्य आत्मविश्वास परंतु त्या आत्म्याकडे दुर्लक्ष करत असतं म्हणजे सांगता माहिती आहे आपले देखील आयुष्यामध्ये काढता आता ज्या टायमाला आम्ही सोडतो दोन कॉपी केस मध्ये गेले आपले इथले दोन वर्ष कॉपी केस मध्ये गेल्यानंतर एक वर्ष आम्हाला एक सजून काढावं लागलं कोल्हापूर विद्यापीठ होतं त्या टायमाला कोल्हापूर विद्यापीठात गेलो आम्हाला परत पेपर लिहायला लावला आम्ही गेलो तरी देखील सात विद्यार्थ्यांना त्यांनी एक वर्षासाठी

त्या ठिकाणी गेलं त्या ठिकाणी सगळं ऍडमिशन द्यायला तयार नाही वयात कॉपी केस मधन आलेला विद्यार्थी असा आमच्यावरती पडलेला होता

सदर कार्यक्रमावेळी वैराग पोलीस ठाण्याचे गोपनीय अमलदार किसन कोलते पोलीस कॉन्स्टेबल शरद पाटकर निर्भया पथकातील पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत खोकले तसेच शाळेचे प्राचार्य तसेच शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते सदर कार्यक्रम हा अकरा वाजता ते बारा वाजण्याच्या दरम्यान पार पडला विद्यार्थिनींना काही अडचणी असल्यास निर्भया पथक तसेच वैराग पोलीस ठाणेकडील महिला पोलीस अमलदार यांचा संपर्क क्रमांक त्यांना देण्यात आला आहे